यानंतरची बातमी आहे मुंबईतली बेस्ट वाहतूक विभागातल्या कर्मचाऱ्यांच्या अनोख्या पगाराची. रखडलेला पगार बेस्ट कर्मचाऱ्यांच्या हातात पडला खरा, मात्र या पगाराने त्यांचा खिसा चांगलाच जड झालेला आहे. कारण प्रत्येक कर्मचाऱ्याला पगारातल्या पाचशे रुपयांची रक्कम ही चक्क दहा रुपयांच्या नाण्यांच्या स्वरूपात दिली गेली आहे. चिल्लर स्वरूपात झालेल्या या पगारावर बेस्ट कर्मचारी संघटनेने मात्र आक्षेप घेतलाय. बेस्ट कर्मचाऱ्यांचे पगार हे बँकेत होणं आवश्यक असताना चिल्लर स्वरूपातील पगार का देण्यात आले याचं उत्तर प्रशासनाने द्यावं अशी मागणी या संघटनेनं केली आहे.
पाचशे रुपये दहा रुपयाच्या कॉईनच्या स्वरूपामध्ये आगारा आगारामध्ये वाहतूक विभागाला वाटण्यात आले. पण हेच पगार जर तुमच्याकडे पैसे होते, दहा रुपयाच्या कॉईनच्या स्वरूपात का होईना, हे होते हे आपल्याला माहीत होतं. मग ते बँकेमध्ये त्याच्या त्या दहा रुपयाच्या कॉईनचे जर नोटांच्या स्वरूपामध्ये रूप स्व नोटांच्या स्वरूपामध्ये करून घेता आले असते, प्रयत्न केला असता आणि तो सर्व पगार कामगारांचा जर बँकेमधून दिला गेला असता तर आपली जी प्रथा आहे ती प्रथा पूर्ण झाली असती, कामगार नाराज झाले नसते.